छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात रायगड हा त्यांचा प्रमुख राजधानीचा किल्ला होता आणि स्वराज्याच्या सुरक्षेसाठी त्याला अभेद्य बनवले होते. रायगड हा किल्ला नैसर्गिक आणि कृत्रिम संरक्षक वैशिष्ट्यांनी सज्ज होता, ज्यामुळे तो शत्रूपासून सुरक्षित ठेवणे सोपे झाले. रायगड किल्ल्यावर सुरक्षेची व्यवस्था ही अतिशय काटेकोर आणि चोख होती. रायगड किल्ला सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये दोन हजार आठशे एकावन्न फूट उंचीवर वसलेला होता. या उंचीमुळे शत्रूला किल्ल्यावर हल्ला करणे खूप कठीण व्हायचे. किल्ल्याभोवती सरळ उभे कडे होते, ज्यामुळे तो अभेद्य मानला जायचा. हे उभे कडे शत्रूला किल्ल्यावर चढाई करणं अशक्य करत. रायगड किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार म्हणजे महादरवाजा. हा दरवाजा मजबूत लाकडाचा आणि लोखंडाने बळकट करण्यात आलेला होता. दरवाजाच्या भोवती टेहळणीसाठी मचाणे आधुनिक बुरुजांसारखे होते, जिथून शत्रूच्या हालचालींवर लक्ष ठेवले जायचे. दरवाजाजवळ खोल दऱ्या होत्या, त्यामुळे सरळ हल्ला करणे अशक्य होते. रायगड किल्ल्यावर हत्ती तलाव, नाणे दरवाजा, चित्त दरवाजा यासारखे बुरुज आणि लहान मोठ्या तोफा होत्या. रायगडच्या तोफांची व्यवस्था अत्यंत प्रभावी होती. शत्रू जवळपास आल्यास त्याला थेट हल्ला करून रोखता येत असे. काही प्रमुख बुरुज हे तीनशे साठ अंश दिशासाठी बनवण्यात आले होते, ज्यामुळे किल्ल्याच्या सर्व बाजूंना टेहळणी करता येत असे. रायगड किल्ल्यावर मोठ्या प्रमाणावर सैनिकांची नेमणूक करण्यात आली होती. या सैनिकांना विविध ठिकाणी तैनात केले जात असे. टेहळणीसाठी विशेष गडाचे गुप्तहेर ठेवले जात असे, जे शत्रूच्या हालचालींची माहिती राजा आणि सेनापतींना वेळोवेळी देत. सैनिकांमध्ये धनुर्धारी, भाला चालवणारे, तलवारबाज, तोफ गोळेकार अशा विविध प्रकारचे कौशल्याचे योद्धे होते. किल्ल्यावर गुप्त वाटा होत्या, ज्या फक्त स्वराज्यातील लोकांना माहीत होत्या. या वाटा शत्रूपासून लपवून ठेवण्यात आल्या होत्या. गरज पडल्यास महाराज आणि त्यांच्या परिवाराला किल्ल्याच्या गुप्त मार्गामधून सुरक्षितपणे हलवता येत असे. किल्ल्यावर दीर्घकाळ टिकण्यासाठी पुरेसा अन्नसाठा, पाण्याच्या टाक्या आणि तांदूळ, ज्वारी, गहू यांचा संग्रह करण्यात येत असे. किल्ल्यावर मोठे तलाव होते, ज्यामुळे पाण्याचा तुटवडा कधीच जाणवत नसे. शिवाजी महाराजांचे कुशल नेतृत्व आणि चातुर्य हे रायगड किल्ल्याच्या सुरक्षेचे मुख्य कारण होते. त्यांनी किल्ल्यावरचा प्रत्येक सैनिक आणि अधिकारी यांना योग्य भूमिका आणि जबाबदाऱ्या दिल्या. रायगड किल्ल्याच्या अशा सशक्त सुरक्षेची योजना आणि अंमलबजावणी यामुळे तो कधीच शत्रूच्या हाती गेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळात रायगड केवळ राजधानी नव्हता, तर स्वराज्याचा आत्मा आणि अभेद्यतेचे प्रतीक होता.